लातूर जिल्ह्यातील किल्लारी, बहादा, औसा, रेणापूर, चाकूर, मुरुड या पट्ट्यांमध्ये दुकाने, काही सिगरेटची दुकाने, गुटख्याची दुकाने, बार, घरफोड्या यांचं प्रमाण वाढलेलं होतं. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि संबंधित पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांच्याकडून स सगळ्या ह्या झालेल्या गुन्ह्यांचा आढावा घेतला आणि त्या अनुषंगाने हे गुन्हे थांबवण्यासाठी, त्याचबरोबर हे उघडकीस आणण्यासाठी त्यांना विशेष सूचना दिलेल्या आहे आणि त्यांना ताब्यात घेण्यासाठी आपल्याला मदत केलेली आहे. सदर वाहनामध्ये आपल्याला एकूण पाच संशयित इसम मिळालेले आहेत. त्यांची नामे नावे आणि अनुक्रमे रिहान मुस्तफा शेख राहणार परळी बीड, अनवर खान जलाल खान पठाण परळी बीड, हाफिज शेख परळी बीड, सादिक मोहम्मद जुना बाजार
सर फास्ट फास्ट झालं सर.
नाही, प्रेस नोटमध्ये असेल असतील ना नाव?
येस Beed आणि फारुख नबी शेख असे पाच लोक आपल्याला घातक शस्त्रांनिशी, ज्यामध्ये कटावणी, कोयता, लाकडी दांडके, स्टील रॉड अशा प्रकारचे जे सगळं घातक हत्यार होते, दरोडा टाकण्याच्या उद्देशाने ते असताना ते मिळून आलेले आहेत.
Press note.
ते पाच लोक आपण ताब्यात घेतलेले आहेत आणि त्यातले काही तीन लोक जे होते, अजून तीन लोक होते, एकूण आठ आरोपी होते. ते तीन लोक पळून गेलेले आहेत. त्यांच्या मागं आमचे पथक त्यांना शोधण्यात गेलेले आहे. त्यांचे वाहन आणि त्यांच्याकडचे वस्तू आणि हत्यार हे सगळे म्हणून सात लाख एकाहत्तर हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त केलेला आहे. सदर आरोपींची पार्श्वभूमी बघता या आरोपींविरुद्ध यापूर्वीही घरफोडी, रॉबरीसारखे गुन्हे दाखल आहेत, त्याचा आम्ही शोध घेत आहोत. त्याच पद्धतीने सदरच्या आरोपींनी लातूर जिल्ह्यात ज्या पोलीस स्टेशनची नावे मागाशी नमूद केली, त्याचबरोबर काही ठिकाणी घरफोडी केलेली असण्याची शक्यता आहे, त्या अनुषंगाने आम्ही तपास करतोय. त्याच पद्धतीनं ते गुन्हे उघडकीस येतील हा आमचा प्रयत्न राहील. आणि आपल्या जिल्ह्याबरोबरच आपल्या लगतचे जे जिल्हे आहेत तिथूनही काही गुन्हे केल्याची आम्हाला शंका आहे, त्या पद्धतीने आम्ही तपास करू आणि त्याबाबत आपल्याला लवकरच कळवण्यात येईल.